तो वीस वर्षाचा तरुण एकटा, नऊ अल्पवयीन मुलांनी घेरलं आणि चाकूने वार करून संपवलं. चॅनलवर नवीन असाल तर एन एम न्यूजला सबस्क्राईब करा. दिल्लीतल्या संगम विहार परिसरात एक धक्कादायक प्रकार घडला. तिथे नऊ अल्पवयीन मुलांनी किरकोळ भांडणातून एका तरुणाची चाकूने भोसकून हत्या केली आहे. शादाब, वय वीस वर्ष असं मृत तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपींना पकडलं आहे. दिल्लीतल्या नजफगड इथल्या नंगली सकरावती इथल्या एका सलूनमध्ये नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झालेल्या दुहेरी हत्याकांडाला एक्केचाळीस दिवस उलटूनही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. या प्रकरणातल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी चार राज्यामध्ये चाळीसपेक्षा जास्त ठिकाणी छापे टाकलेत. पाचशेहून अधिक सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं फुटेज तपासलं, मात्र त्यानंतरही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. दुसरीकडे अद्यापही दिल्लीत खुनाच्या घटना सुरूच असल्याचं समोर आलंय. नऊ अल्पवयीन मुलांनी एका तरुणाची हत्या केल्यानं आता अशा खुनाच्या घटना रोखण्यासाठी मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलं. संगम विहार परिसरात तरुणाचा खून करणाऱ्या अल्पवयीन मुलांना तिगरी पोलिसांनी पकडून त्यांना बाल सुधारगृहात पाठवलं आहे. हत्येचा आरोप असलेल्या अल्पवयीन मुलांनी एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला शादाबसोबत झालेल्या भांडणाचा बदला घेण्यासाठी खून केला असल्याचं कबूल केलं आहे. या प्रकरणाची माहिती देताना पोलीस अधिकारी अंकित चव्हाण यांनी सांगितलं की शादाब त्याच्या कुटुंबासोबत संगम विहारमध्ये राहत होता. एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हरिजन कॉलनीत एका तरुणावर चाकून वार केल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानंतर आमच्या पथकानं घटनास्थळ गाठलं तेव्हा शादाब रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. पोलिसांनी त्याला तातडीने उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनास्थळाच्या आजूबाजूला लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या फुटेजवरून पोलिसांनी हत्येतील तीन अल्पवयीन आरोपींची ओळख पटवली. यानंतर त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. नंतर इतर आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चार चाकू आणि पिस्तुलं जप्त करण्यात आली आहेत. संबंधित नऊ अल्पवयीन मुलांच्या टोळीतल्या दोन मुलांच्या विरोधात गेल्या वर्षभरात पाच खुनाचे गुन्हे दाखल आहेत, अशी माहितीही पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या घटनेनंतर संगम विहार परिसरात भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी अशा घटना रोखण्यासाठी कडक पावलं उचलण्याची मागणीही नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.